हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
Hingoli मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी अलीकडेच नांदेड जिल्ह्याच्या किनवट माहूर विधानसभेचा दौरा केला. यांच्या संवाद दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून अनेक ठिकाणी जेसीबी मधून फुलांची उधळण करण्यात आली होती.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत दिसत असली तरी महाविकास आघाडी समोर युतीच्या उमेदवाराबरोबर टक्कर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण देशात वाढलेली महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव सरकार देत नाहीये. याचबरोबर वाढलेली बेरोजगारी यासह अनेक मुद्दे घेऊन जनतेसमोर महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर त्यांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पूर्ण मतदारसंघात पाहायला मिळत आहे. नागेश पाटील आष्टीकर यांनी अलीकडेच हिंगोली मतदारसंघातील नांदेड जिल्ह्याच्या किनवट माहूर मतदारसंघात एका दिवसात तब्बल एकतीस गावांना भेटी देत गावकऱ्यांशी संवाद साधला आहे. या प्रचारात त्यांनी मुसंडी मारल्याचं पाहायला मिळतंय. गावोगावी त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे.
देशामध्ये आजकाल तुम्ही पाहता हुकुमशाही किती वाढलेली आहे, आज बेरोजगारी किती वाढलेली आहे, महागाई किती वाढलेली आहे, हे सगळ्या गोष्टीचा शेतकरी किती त्रस्त आहे, या सगळे अनेक मुद्दे आहेत. नाही काय विरोधकाला आव्हान करायसारखं नाही. जनता आमच्या सोबत आहे, जनता आमच्या सोबत आहे. या हुकुमशाहीला कंटाळलेली आहे, या मोदी सरकारला कंटाळलेली आहे. हे गलिच्छ राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण, या राजकारणाला जनता कंटाळलेली आहे, शेतकरी कंटाळलेला आहे. त्यामुळं विरोधकाला सांगायसारखं काही नाही, फक्त चांगले जरा चांगले राहिले, चांगले वागले तरी पुष्कळ झालं.
ही निवडणूक बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेला वाचवण्यासाठीची असून देशात वाढलेल्या महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि भ्रष्टाचारासह अनेक मुद्द्यांवर मात करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या. तसेच शरदचंद्र पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्रातील दोन दिग्गज नेत्यांना पाठबळ आणि केंद्रात राहुल गांधी यांचे हात मजबूत करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या, अशी साद नागेश पाटील आष्टीकर यांनी मतदारांकडे केली आहे. प्रचार दौऱ्यात किनवटचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्यासह त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी एकजूट केली आहे. प्रचारात दिवसरात्र ते एक करतायत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते, या भागाचे ओबीसी मतदार जनक ज्योतिबा दादा खराटे आणि त्यांचे सर्वच कार्यकर्ते कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचाराची धास्ती विरोधकांना बसल्याचं चित्र पाहायला मिळत आहेत. अशा चर्चाही दबक्या आवाजात होत आहेत. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.